सध्या बाजारात Strawberry मिळतच आहेत, मग त्यापासून घरच्या घरी क्रश केला तर तेही कुठलेही प्रिझर्वेटिव्ज, आर्टिफिशियल कलर, इसेन्स न वापरता. करायला खूप सोपं आहे. अगदी दोनच जिन्नस वापरून हा क्रश तयार होतो. जामसारखा वापरू शकता, आईस्क्रीम, Shake, सरबत काहीही करू शकता. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपी आम्ही नेहमीच दाखवत असतो. आता इथं मी एक किलो Strawberry घेतली आहे. मस्त अशा तयार लाल चुटूक Strawberry मला मिळालेल्या आहेत. त्या मी स्वच्छ धुते आणि फडक्याने टिपून घेते, तसेच कोरडे करण्यासाठी एका फडक्यावर पसरून ठेवले. त्यानंतर त्याचा हिरवा भाग काढून वरचा देठाकडचा साईड कट करून बाजूला ठेवून स्ट्रॉबेरीचे बारीक असे काप करून घेत आहे. एकदम बारीक असे याचे काप करायचे म्हणजे क्रशमध्ये चांगले लागतात. आता सगळे Strawberry मी कट करून घेते. Strawberry कट करून झालेली आहे. आता एक किलो स्ट्रॉबेरीसाठी मी इथं चारशे ते साडेचारशे ग्रॅम साखर वापरत आहे. साधारण दीड वाटी साखर इथं मी घेतली आहे. स्ट्रॉबेरीच्या आंबटपणानुसार साखर कमी जास्त करू शकता. आता ही साखर छान स्ट्रॉबेरीमध्ये एकजीव करून घ्यायची आणि दहा ते पंधरा मिनिटाकरता छान साखर त्यामध्ये मुरून द्यायची. त्याच्यामुळं साखर चांगली विरघळते आणि नंतर शिजवताना कमी वेळ लागतो. पंधरा मिनटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता साखर छान विरघळली आहे. आता आपण हे शिजवायला घेऊया. आता गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आणि हे मिश्रण आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. आता मात्र दहा मिनटं आपल्याला हे मिश्रण शिजवायला लागतं. मिश्रण शिजवताना मात्र कॉन्स्टंट ढवळावे लागते, नाहीतर ते खाली लागते. जशी जशी साखर विरघळेल तसे हे मिश्रण पातळ होते आणि नंतर मात्र ते आटत जाते. आत्ताच किती सुरेख रंग आलेला आहे आणि स्ट्रॉबेरीचा आंबट गोड असा सुगंध घरभर पसरलेला आहे. आपण जे बाहेर जे क्रश किंवा जाम घेतो त्यामध्ये प्रिझर्वेटिव्स असतात, कलर असतो. आपण हे जे करणार आहोत Strawberry Crush त्यामध्ये कुठलेही प्रिझर्वेटिव्ह वापरले नाहीत की कुठलाही कलर वापरलेला नाही. इसेन्सची सुद्धा काहीच गरज नाही. मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही बिनधास्तपणे हा जाम देऊ शकता. पोळी jam, bread jam, ice cream, shake, sarbat काहीही यापासून बनवता येते. एकदा बनवले की चार ते पाच महिने फ्रीजमध्ये सहज टिकते. तुम्ही हवं असेल तर जसं सीझन आहे तसं थोड्या थोड्या प्रमाणात सुद्धा करू शकता, फ्रेश बनवू शकता. चला दहा मिनटं झालेली आहेत आणि आपला Strawberry Crush तयार आहे. मी दाखवलं आहे तेवढं घट्टसर हे क्रश तयार झाला पाहिजे. गार झाल्यावर तो थोडा घट्ट होतो आणि पोळीवर व किंवा ब्रेडवर व्यवस्थित स्प्रेड होऊ शकतो.
तयार आहे आपला strawberry crush. Without any preservative, without any artificial colour, essence, तेही फक्त Strawberry आणि साखर दहा मिनिटाकरता शिजवली आणि मस्त असा क्रश आपला उन्हाळ्यासाठी Shake, सरबत, आईस्क्रीम करण्यासाठी तयार आहे. मग मंडळी असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ रहा आणि स्वस्थ राहण्यासाठी मस्त मस्त खात रहा. तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.